मैत्रिणींनो, तुमची बाही अशी वर खेचल्यासारखी होते का? तुमची बाही व्यवस्थित बसत नाही, तुमच्या बाहीला मुंड्यामध्ये चोळ, चुन्या, फुगा येते का? तर या संपूर्ण प्रॉब्लेमवर आज मी सोल्युशन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. हे प्रॉब्लेम का होते आणि हे प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी काय करावे संपूर्ण डिटेल्समध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर बघा, माझ्याकडे कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे. तर त्या कस्टमरला हाच प्रॉब्लेम आहे. त्या कस्टमरची बाही ही वर उचलल्यासारखी होते, वरती खेचल्यासारखी होते. तर मी आज तुम्हाला ही का खेचल्यासारखी होते आणि खेचल्यासारखी होऊ नये त्यासाठी काय करायचे संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर बघा, ही बाही वरती खेचल्यासारखी होते, वरी जाते आणि खालचा भाग हा जास्त झालेला आहे. हे कशामुळे होते? तर या बाहीची कॅप हाईट ही व्यवस्थित नाही. इथे जे आपण कॅप हाईट देत असतो ती व्यवस्थित दिलेली नसल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. इथे कॅप हाईट कमी झाली. तर बघा, मी आता इथे हातामध्ये कॅप हाईट धरलेली आहे, तर आपली बाही व्यवस्थित आलेली आहे. म्हणजे जी मी इथे चोळा केलेला आहे तितका तुमच्या बाहीमध्ये फुगासुद्धा येतो. फुगा येऊनही ही बाही वरती जाते, म्हणजे दोन प्रॉब्लेम निर्माण होतात. कॅप हाईट बरोबर नाही, कॅप हाईट जास्त पाहिजे. बाहीच्या लांबीनुसार आपण कॅप हाईट घेत असतो, तर ही चुकीच्या पद्धतीने कॅप हाईट घेतलेली आहे. आता इथे मी तुम्हाला आखून दाखवते. बघा, बाहीचा आकार आपला असा पाहिजे होता. हा जो कपडा आहे तो शिल्लक झालेला आहे, त्यामुळे मुंडा आणि बाहीमध्ये चोळ येतो. तर बघा, बाहीच्या खाली जो आपला दंड असते, जे मी इथे तुम्हाला दाखवत आहे, तो शिल्लक झालेला आहे आणि वरची जे बाही आहे ती कमी झालेली आहे, मग ती वरती खेचल्यासारखी होते. खालची बाजू जास्त झालेली आहे. आता मी ही जोडून घेते थोडीशी, हाताने तुम्हाला कमी करून दाखवते. तर बघा, वरची जी बाही आहे ती खाली आलेली आहे, मग ती तुमच्या दंडात व्यवस्थित बसते. आणि इथे जो चोळ निर्माण झालेला आहे बघा, हा भाग कट करायला पाहिजे होता, तर हा कट झालेला नाही. इथे चोळ निर्माण होतो तर तुमच्या मुंड्यामध्ये आपोआप चोळ येतो. आले लक्षात? बाही व्यवस्थित बसत नाही, मुंड्यामध्ये चोळी येतो. एका चुकीमुळे इथे दोन प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. तर चला आता परफेक्ट बाही कशी काढायची आणि हा चोळ येऊ नये त्यासाठी कॅप हाईट किती द्यायची आणि का चोळ येतो संपूर्ण तुम्हाला मी पेपरवर इथे समजावून सांगणार आहे. तुम्हाला हा प्रॉब्लेम यानंतर येणारच नाही. तर बाही कटिंग करायची असल्यास तर आपल्याला ज्या मापाची बाही कटिंग करायची आहे, ज्या ब्लाऊजची बाही कटिंग करायची आहे ते ब्लाऊज मोजून घ्यायचा आहे. एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजून घ्यायचा आहे. तर ही साईज आहे आपली 34 साईज. मग आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यावा लागतो आणि घडी टाकावी लागते. पेपर मोठा होता तर मी सरळ सरळ पेपरची घडी मारून घेतलेली आहे. आता त्यावर आपण बरोबर छातीचा चौथा भाग टाकणार आहोत. तर 34 छातीसाठी चौथा भाग येतो 8.5 इंच. तर मी 8.5 इंचावर मार्किंग करून घेणार आहे, सरळ लाईन आखून घेणार आहे.
आता माझ्या कस्टमरची बाही लांबीला 5 इंच आहे, तर आपल्याला लांबीला एवढा पेपर लागणार नाही, तर मी सध्याचा अंदाजे कट करून घेणार आहे. सरळ लाईन अशी ओढून घेणार आहे, पेपर कट करून घेणार आहे. त्यानंतर आपण माप टाकूयात. तर इथे चौकोनी बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे. शिल्लकचा पेपर इथे मी कट करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्या शिवण क्लासचा 8वा दिवस आहे, तर मी संपूर्ण बाही तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. त्यानंतरच आपण पुढे सुरुवात करूयात. तर इथे बाही 5 इंच आहे, तर एक मार्किंग मी 5 इंचावर करणार आहे आणि एक मार्किंग मी 6 इंचावर करणार आहे. 6 इंचावर एक मार्किंग मी का केली, तर 1 इंचाची आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे. खाली पण आपल्याला 5 आणि 6 इंचावर 2 मार्किंग करून घ्यायची आहे आणि अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर जो शिल्लकचा पेपर आहे तो मी कट करून घेणार आहे आणि आता जी मी आखून देत आहे ती आपली शिलाई मार्जिन आहे, हे तुमच्या लक्षात येईल. तर मैत्रिणींनो, शिवणकाम शिकत असताना घाई करू नका. घाईघाईमध्ये एकाच महिन्यात तुमचा क्लास होऊन काहीच फायदा नाही. मेन पॉईंट्स हे तुमचे मागेच राहतील. त्यामुळे मी तुम्हाला बारीक बारीक टिप्स देऊन सर्व काही सांगणार आहे. बाही मी तुम्हाला शिकवत आहे, तर बाहीबद्दल डिटेल्स माहिती इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, 5 इंच बाही लंबीला आहे, तर त्यासाठी तुम्हाला कॅप हाईट 2.5 इंचावर द्यावी लागते. तर मैत्रिणींनो, तुम्ही काय करता, कॅप हाईट व्यवस्थित देत नाही. कॅप हाईट जर तुमची चुकली तर तुमची बाही बिघडते. त्यासाठी कॅप हाईट व्यवस्थित देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या अगोदर माझ्या चॅनलवर मी चार्ट दिलेला आहे आणि यापुढेही पुन्हा चार्ट देईन. आता बघा, खालून आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करावी लागते. खालून मी 1.5 इंच मोजून घेतलेले आहे, एक मार्किंग करून घेतलेले आहे आणि अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. खालची जे मार्किंग आहे ती आपली शिलाई मार्जिन होणार आहे. बाहीमध्ये जे आपण शिलाई मार्जिन ठेवणार आहोत त्यासाठी ही 1.5 इंच आपण मार्जिन सोडणार आहोत. आता वरतून 1 इंच मोजून घ्यायचं आहे आणि 1 इंचावर मार्किंग करायची आहे. बाही कुठलीही असो, खालून 1.5 इंच आणि वरून 1 इंच हे सोडायचे म्हणजे सोडायचेच आहे. मग ती लांब बाही असो किंवा छोटी असो किंवा मध्यम असो, हा आपला फॉर्म्युलाच आहे. आता वरी जे 1 इंच मोजले तिथून ते खाली 1.5 इंच जे आपण घेतले तिथपर्यंत टेप ठेवून घ्यायचा आहे आणि टेप दुमत मारायचा आहे, म्हणजे त्याचा मध्य निघतो आणि तिथे एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि जिथे मार्किंग केलेली आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे. पाव इंचापेक्षा थोडी जास्तही करू शकता. हे जे मधातले अंतर आहे ते 0.75 इंच आले पाहिजे. तर बघा, इथे मी मोजून घेतलेले आहे, तर बरोबर आपले 0.75 इंच आलेले आहे. जेव्हा हे अंतर 0.75 इंच येते तेव्हा तुमची बाही एकदम परफेक्ट बसते, कुठेही चोळ चुन्या फुगा येत नाही. तर आता तुम्ही म्हणाल 0.75 इंचमध्ये किती, तर तुम्हाला इथे मी दाखवलेले आहे 1 इंचाच्या 2 काड्या कमी म्हणजे 0.75 इंच. आता बरोबर जे आपण बाहेर मार्किंग आपले आलेले आहेत तिथे असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित अशी लाईन आपली बाहेर बाहेरच्या मार्किंगवर आली पाहिजे. तर किती व्यवस्थित इथे आपला आकार आलेला आहे. आता आतला आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर लक्ष द्या. तर इथे बाही मी एकदम सोपी सांगितलेली आहे, तुम्हाला किचकट सांगितलेली नाही, एकदम सोपी करून सांगितलेली आहे. आता आतला आकार देण्यासाठी वरतून जे आपण 1 इंच घेतलेले आहे तिथून असे आपल्याला 1 इंच मोजायचे नाही, जो आकार दिलेला आहे त्यावरच असा टेप ठेवायचा आहे आणि 1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आता जिथे 1 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून ते मधात आपला पॉईंट निघालेला आहे तिथे दोन्ही साईडला असे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित आपला आतला आकार आलेला आहे. हा आतला आकार म्हणजे समोरच्या साईडला जोडण्याचा भाग असतो. तर मधातला जो आकार आहे तो मासोळीसारखा यायला हवा, तेव्हाच तुमची बाही परफेक्ट बसते. आता आपल्याला समोरचा दंड मोजायचा आहे. तर बघा इथे 5 इंच आपला दंड आलेला आहे. तर एक मार्किंग आपल्याला 5 इंचावर करायची आहे आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. जेवढी आपण मुंड्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवली तेवढीच आपल्याला खाली दंडाला सुद्धा ठेवायची आहे. तर बघा 1.5 इंचावर अशी मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता जी फिटिंगची मार्किंग आहे तिथे फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे आणि 1.5 इंच जे आपण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेले आहे मुंड्यात आणि दंडामध्ये ती लाईन ओढून घ्यायची आहे. तर किती सुंदर आपली इथे बाही आलेली आहे. आता ही बाही वरती जात नाही, एकदम परफेक्ट बसते. तर ही बाही वरती का जाते? तर बघा ही बाही 5 इंच आहे तर कॅप हाईट आपल्याला 2.5 इंच द्यावी लागते. तुम्ही काय करता 2 इंच किंवा 1.5 इंच देता, मग इथे हा भाग जास्त होतो. तर इथे मी तुम्हाला ड्रॉ करून सुद्धा दाखवते. आता इथं 2 इंचावर आपण कॅप हाईट दिली तर बाहीचा बाहेरचा आकार हा अलीकडे येणार आणि आतमधला आकार जो पहिला आकार आहे त्यावर येईल, म्हणजे हा भाग एक्स्ट्रा होत आहे. तर इथे तुमची बाही वरती खेचल्यासारखी तर होणारच आहे, पण मुंड्यामध्ये सुद्धा चोळ येणार आहे, बाहीच्या तिथे काखेमध्ये सुद्धा चोळ येणार आहे. आले तुमच्या लक्षात? आणि हा जो भाग आहे तो जास्त होणार आहे. तर बाहीमध्ये बघा इथे 2 इंच कॅप हाईट घेतलेली आहे तर हा भाग जास्त झालेला आहे. तर मग ही बाही वरती गेलेली आहे. आता हा भाग मी धरलेला आहे तर बघा बाही कशी खाली आलेली आहे. आता जी मी या मापासाठी बाही काढलेली आहे तर ती एकदम परफेक्ट आलेली आहे. तर बघा ही जोडल्यावर ही बाही कशी येणार आहे, अशी खाली येणार आहे. म्हणजे तुमची बाही वर उचलल्यासारखी तर होणारच नाही आणि परफेक्ट बसेल, चोळ चुन्या फुगा कुठेच येणार नाही. तर आपली बाही आता वरती कशीच जाणार नाही. तर बघा दिसतानाच ही बाही दिसत आहे वरती गेलेली. या बाहीचा आकार असा यायला हवा होता. तर आपल्याला दिसतानाच अशी उभी बाही दिसते, सरळ रेषेमध्ये बाही दिसते, सरळ रेषेमध्ये बाही यायला नको.
तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने परफेक्ट बाही कट करा तर तुमची बाही कधीच चुकणार नाही. आपल्याला बाहीच्या लांबीनुसार व्यवस्थित कॅप हाईट द्यायची आहे आणि 1.5 इंच जी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे ती 1.5 इंचच आपल्याला ठेवायची आहे. आता मी ही बाहीचा पेपर कट करून घेते. तर बघा किती व्यवस्थित आपली बाही आलेली आहे. बाहीचा समोरचा भाग कट करत असताना पेपर असा आपल्याला वरती उचलायचा आहे, हातात धरायचा आहे, नंतरच तो भाग कट करायचा आहे. एकाच वेळेस दोन भाग कट व्हायला नको. तर हा बघा, हा जो तुकडा निघालेला आहे तो किती मासोळीसारखा आकार आपला आलेला आहे. यामुळे आपली बाही परफेक्ट बसेल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही आपल्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा. नक्कीच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकायला मिळेल. आणि आपल्या शिवण क्लासचे व्हिडिओ एक दिवस आड येत आहेत, ते असेच येत राहतील, तर ते व्हिडिओ नक्की बघा आणि अजूनही रोजचे व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.